जी, नमस्कार. काय इकडे बिबटे खूप आहेत का? लय बिबटे. हा कुठला परिसर आहे?
पिंपळगावचा कुडाला.
तुम्ही बिबट्या पाहिला का? कधी पाहिला?
पिंजऱ्यामध्ये 3 बारा पाहिलं.
पिंजऱ्यात 3 बारे पाहिला, असं मोकळा नाही पाहिला ना?
नाही.
मावशी, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव कमल बोराडे.
का बिबट्या पाहिला कधी? मोकळा बिबट्या?
हो, बऱ्याच वेळा मोकळा बघितला.
तर परिसरात किती बिबटे आहेत?
परिसरात आता इथं नेहमीच बघते मी, कारण नेहमी येतात ना इथं, नेहमीच बघते.
मग आतापर्यंत किती बिबटे पकडले?
3 पकडले.
3 पकडले.
हो.
आता पुन्हा चौथा पिंजरा तुम्ही पाहिला इथे?
चौथा आहे, रात्रीच आलेला आहे इथं. पाहिला.
किती वाजता आला?
बघितलं.
12:30.
12:30 वाजले.
12:30. भाऊ, काय तुम्ही काय सांगाल, एवढे 4-4 बिबटे एका परिसरात
आहेत ना?
आहेतच.
आहेतच. आणि रात्र रात्र जागून काढावं लागते आम्हाला.
आता हा बिबट्या पकडल्यावर पुन्हा
येणारच आता ते.
तरी आला तरी वन विभागाचं सहकार्य राहिलं.
मग तुम्ही काल परवा असं म्हणत होते बाबा जोपर्यंत पिंजरा लावत नाही.
आम्ही नाही म्हणत, बाकीचे लोक बोलतात, त्याला काय इलाज आहे आमचा?
बाकी म्हणजे कोण कोण होता?
आता त्यांचे नाव काय आम्ही
नाही, ठीक आहे, नावं नका सांगू, मागणी काही चुकीची नाही ना.
नाही.
तर बिबटे दिसत असेल तर पिंजरा लावला पाहिजे.
हा.
काय पवार साहेब, तुम्ही काय सांगाल? आता लोकांचे मागणी तर खूप आहे, बिबट्याची संख्या कमी होत नाही.
मागणीनुसार एखाद दिवस इकडे तिकडे झालेला आहे आणि जिथं बिबट्याचा वावर आहे, तिथं त्रास आहे, तिथं आम्ही 110% आमचे एफर्टनी पिंजरे लावलेले आहेत. फक्त एखाद दुसरा ऍडजस्टमेंट काय टेक्निकल प्रॉब्लेम असला तर थोडा एखाद दिवस इकडे होतो, नाही तर त्यांच्या म्हणण्यानुसार इथं जरी विचारलं तरी चालेल, पिंजरा लावलेला आहे आपण.
साहेब, आपल्याकडे पिंजरे किती आहेत?
पिंजरे आता प्रत्येकाच्या बिटामध्ये राऊंड वाईज दिलेले आहेत भरपूर.
आपल्या बीटमध्ये किती आहेत?
आता जवळजवळ 12 एक पिंजरे लावलेले आहेत.
आता इकडे काल बिबट्या पकडला, वास्तविक कालच पिंजरा लावायला पाहिजे होता, एक दिवस लेट झाला.
आता कसं गाडीचे ऍडजस्टमेंट वगैरे आणि नाही, गाडी आहे.
सो गाडी नाही आपल्याकडे?
दुसरं काय होतंय, त्याची वायर वगैरे तोडली जाते, त्यातली फळी तो कधी कधी डॅमेज करतो, त्यावेळेस त्याला वेल्डिंग करण्यात येतं.
म्हणजे आपल्याकडे पिंजरे कमी आहेत का मग?
पिंजरे कमी नाहीत, पिंजरे आहेत व्यवस्थित आहेत. भरपूर पिंजरे, पण जिथं लावलेले आहेत.
इमर्जन्सी काय घटना घडली तर असं वेल्डिंग करायला वेळ जाणार, म्हणजे आपल्याकडे स्पेअर पिंजरेच नाही का आता?
सगळीकडे लावलेले आहेत. असं होतं ना, लोकांची डिमांड जशी येते तशी लावतोय.
मोकळा पिंजरा कुठेच नाही. अच्छा, किती ठिकाणी किती पिंजरे लावले तुमच्या ज्युरिडिक्शन मध्ये?
12 पिंजरे लावलेत.
12 लावलेत. आणि तुमच्याकडे एक्स्ट्रा पिंजरे किती आहेत?
एक्स्ट्रा 3-4 असतात.
ते नादुरुस्त आहेत?
नाही, दुरुस्त असतात. आत्ता केलेले आहेत आणि मध्यंतरी पावसामुळे थोडे गुंतलेले, त्यामुळे. आणि कधी कधी आपण आत लावतो पिंजरा, इमर्जन्सीला काढता येत नाही, हा प्रॉब्लेम.
काढता बरोबर. आता बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते, तुम्ही रात्रंदिवस मेहनत घेताय, पण आता हे काय आता राष्ट्रीय आपत्ती असंच म्हणावं लागेल. शेतकरी बांधवांना काय आवाहन करा?
आता इथं आल्यानंतर सांगितलं, म्हणलं जरी आपण चौथा बिबट्या जरी पकडला तरी तुम्ही सावधगिरीनेच राहिलं पाहिजे, कारण जे क्षेत्र आहे इथं अडचण भरपूर आहे, वन क्षेत्र लागू नये, ऊसाची शेती, त्यामुळे बिबट्या पाचवा येणार नाही असं नाहीये. त्यामुळे तुम्ही निर्धास्त राहू नका, स्वतःची काळजी घेऊन. त्यांना सगळं सांगितलेले, बॅटरी घ्या, आवाज करा, रात्र जाताना टू व्हीलरची लाईट लावा, हे सगळं त्यांना ज्या प्रिकॉशनरी मेजर आहेत त्या सांगितलेले आहेत.
तर आपण बिबटे पकडतो, ते माणिकडोहला नेतो, पुन्हा बिबट्यांची संख्या वाढते. बिबटे एवढे माणिकडोहला ठेवता?
माणिकडोहला आम्ही हँडओव्हर करतो आणि माणिकडोहला ते राहतात.
पण पिंजऱ्यावर तुम्ही स्वतः जाता?
पिंजरा आणायला स्वतः जातो.
आणि बिबटे सोडायला?
बिबट्या माणिकडोहला सोडायला स्वतः जातो.
आतापर्यंत किती बिबटे तुम्ही नेऊन ठेवले असतील माणिकडोहला अंदाजे?
आता तसं आठवत नाही नक्की, पण संख्या भरपूर आहे.
काय पाटील साहेब, काय आतापर्यंत किती बिबटे पकडले?
सर, आता वाणीमाळ्यात 3 पकडले सर.
तुमच्या कारकिर्दीत आतापर्यंत?
17-18 पकडले सर.
आता बिबट्यांची संख्या तर खूप आहे. तुम्ही आता नेहमी सगळीकडे फिरता, तुम्ही वरवडचे पोलीस पाटील पण आहे, सगळ्या डिपार्टमेंटला मदत करता. शेतकऱ्यांना काय आव्हान?
शेतकऱ्यांना एक असं आव्हान आहे सर, वारुळवाडी, नारायणगाव, पिंपळगाव तर्फे नारायणगाव, आपली जनावरांचे जे गोठे आहेत त्याला सुरक्षित करता चांगली लोखंडी जाळी बसवावी, आपल्या उघड्यावर त्या कोंबड्या वगैरे असतात त्यांची काळजी घ्यावी, लहान मुलांची काळजी घ्यावी, रात्रीची बाहेर असतात. ही सर्वांना विनंती सर्वांना शेतकऱ्यांना.
श्रीराम भाऊ नमस्कार.
नमस्कार साहेब.
का बिबट्यांची संख्या तर खूप आहे.
खूप आहे, माझा काय करावं त्याला तरी.
काय भीती वाटत नाही?
भीती वाटते सर. पकड.
काय वन खात्याला काय सूचना?
काय नाही, आता पकडायला घेऊन जायचं आपलं पिंजरा लावा वेळेत, बाकी काय नाही का, लेकरं बाळ असेल तर जनावर.
काय भुजबळ साहेब, काय पिंजरे कमी का बिबटे जास्त?
ते जास्त आहे.
बिबटे जास्त आहे. मॅडम नमस्कार. आता आपल्या परिसरामध्ये बिबट्यांची संख्या खूप वाढते. तुम्ही पिंजरे लावता, बिबट्या पकडून नेता, पण पुन्हा बिबटे परत वाढतातच. म्हणजे प्रजनन वाढलंय का पकडलेले बिबटे सोडून देतो?
नाही, तेवढी <laughs> नाही नाही, तसं काही नाहीये. प्रजनन क्षमता जास्त असेल.
पण पकडलेले बिबटे आपण सगळे सेफ ठेवतो?
होय, सेफ ठेवतो.
कुठे ठेवतो?
आपलं माणिक बिबट निवारा केंद्र आहे तिथं.
माणिक डोह. तुमचं काय नाव?
मी बनसोडे.
काय वनरक्षक.
वनरक्षक आहे. हो, वनरक्षक.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
त्यांनी बाबा आहे आपल्याकडे बिबट्याचा वावर आहे आणि इथून पुढे तो असणारच आहे, तर सावधगिरीने शेतीचे काम करावे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.